गेले काही दिवस सोशल मीडियावर गाजत असलेले व्हॉट्सअप चॅट्स अखेरीस आपल्या सूत्रांच्या हाती लागलेले आहेत आणि ते थेट आपल्या मोबाईलवर झळकले आहेत. कुठले व्हॉट्सअप चॅट्स, काय आहे त्याच्यामध्ये सांगतो. महाराष्ट्राच्या राजकारणातला एक नेता या व्हॉट्सअप चॅट्समध्ये अगतिक होऊन आपल्या कर्माला दूषणं देत कसा गयावया करतोय हे आपल्याला वाचता येतोय. होय, वाचता येतोय. आणि या चॅटच्या स्क्रीनशॉटमध्ये 4 व्हिडिओही दिसत आहेत जे या नेत्यानं खाल्लेल्या शेणाचं प्रतिनिधित्व करतायत. मित्रो, हा व्हिडिओ मी कोणाचंही चारित्र्य हनन करण्यासाठी, एखाद्या नेत्याला सार्वजनिक आयुष्यातून उठवण्यासाठी करत नाही. असे खळबळजनक व्हिडिओ किंवा कमरेखालचे विषय आपण हाताळतच नाही, यापूर्वी कधी हाताळलेले नाही आहेत मुळात. मग हे विवेचन कशासाठी? तर हा शब्द प्रपंच यासाठी की हे चॅट खरे की खोटे याबद्दल फारसं खोलात न जाता ट्विटरवर जे धुमशान सुरू झालं होतं त्याचप्रमाणे सोशल मीडियावर खास करून व्हॉट्सअप ग्रुप्समध्ये या नेत्याचे ते वादग्रस्त व्हिडिओ मिळतील का पाहायला अशी जी विचारणा सुरू होती त्यावर मी बोलणार आहे. तब्बल 26-27 चॅट्स आणि ते वादग्रस्त 4 व्हिडिओज यातलं माझ्याकडे काय आहे, मी ते पाहिलेत का, मी ते वाचलेत का, पाहिले असतील तर त्या व्हिडिओत प्रमुख भूमिकेत कोणता नेता दिसतोय आणि कोणत्या पक्षाचा तो नेता आहे, सोबतच्या कलावंतिणी चारही व्हिडिओत बदललेल्या आहेत का की एकच आहे, असे असंख्य प्रश्न तुम्हाला पडले असतील. या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओतून तुम्हाला देणार आहे. तर कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DG9. मित्रो नमस्कार. काल महाराष्ट्राच्या नव्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांचं खातेवाटप जाहीर झालं. कोणाला काय मिळालं यावर आपण बोलणारच आहोत, पण त्याआधी या मंत्रिमंडळात स्थान मिळवू पाहणाऱ्या अनेक उत्सुक चेहऱ्यांना कसं जाळ्यात ओढलं जात होतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. राजकारणात जरासं यश मिळालं की नेते लोक जे आहेत ते गब्बर बनू लागतात. गरजेपेक्षा अधिकचा पैसा मग त्या नेत्याला व्यसनं आणि वाईट सवयींचा गुलाम बनवतो. तर हे सांगत असताना लहानपणी पाहिलेला एक चित्रपट एक गाव बारा भानगडी असं काहीतरी शीर्षक होतं, मराठी सिनेमा होता, तो आठवला मला. गावातला पुढारी अर्थात निळू फुले हा बाहेर ख्यालीच असायला हवा असा काही दंडक होता की काय पूर्वी, कारण दर सिनेमागणिक खलनायक राजकारण्याची बाहेरची लफडी त्यात दाखवली जायची आणि या बायका बहुधा तमासगीर दाखवल्या जायच्या नाचणाऱ्या वगैरे.
पण आताशा हा जो काही त्वचा व्यवसाय आहे, स्किन बिझनेस, तो आधुनिक झालेला आहे. मी यावर जास्त प्रकाश टाकत बसणार नाही आहे, कारण आपलं ते काम नाही, आपल्या प्रेक्षकांना ते नवीनही नाही आहे. हा धंदा करणारे व्हॉट्सअपचा सर्रास वापर करत असतात. या व्हॉट्सअपच्या जाळ्यातच आपला हा नेता सापडलेला आहे. हा असा योगायोग आहे. बरं, त्यानं कधी काळी शेण खाल्लं असेल, त्याला आता जमाना झाला, पण ते शेण खातानाचे प्रसंग चित्रित केले गेले असल्यानं त्या प्रसंगांच्या क्लिप्स जर व्हायरल केल्या गेल्या तर या नेत्याची सामाजिक प्रतिमा धुळीला मिळणार आहे. या गुलीगत धोका खाल्लेल्या पीडित नेत्याला सामाजिक न्याय कोण मिळवून देणार? मग करा याला ब्लॅकमेल. तर कर नाही तर डर कशाला असं म्हणतात, पण हा जो कोणी नेता आहे त्याला ब्लॅकमेल करायला घेताना सुरुवातीलाच त्याच्या 4 क्लिप्स पाठवून दिल्या गेल्या आहेत. पहिल्या व्हिडिओच्या क्लिप्स बघ, मग बोल. त्या बघितल्यानंतर हवालदिल झालेला हा नेता स्वतःच कसा टप्प्याटप्प्यानं कबुली देत जातो हे या चॅट्समधून उघड होत आहे. सध्या 4 टाकले आहेत माझ्याकडे, एक पूर्ण पूर्ण एक वर्षाचे आहेत. 3 पेन ड्राईव्ह भरलेले आहेत. बघितल्यावर मेसेज करा, कॉल करू नये असं त्यात लिहिलेलं आहे. मग धाबं दणाणलेला नेता म्हणतो, आपण कोण, आपल्याला हे कसं काय, आपल्याकडे हे कसं काय पोचलं? मग सतत त्या नंबरवर कॉल करून please call me, please call me, please call me असं अर्जव करणं. मग तो ब्लॅकमेलर बोलतो की मला कॉल करू नका, फक्त मेसेजवर बोला. त्यावर हे महाशय काय म्हणतायत, साहेब आपल्याजवळ माझी पूर्ण कुंडली आहे, माझे मन कसे लागणार, माझे राजकीय जीवन उद्ध्वस्त होईल. आता गंमत बघा, हे लोक कसे स्वतः स्वतःच्या जाळ्यात सापडतात. हातभर फाटली आहे वर यांचा शोधक बाणा. हा जिथं शेण खायला गेला होता तिथं म्हणे कॅमेरा तर नव्हता, मग हे कसे आले आपल्याकडे व्हिडिओज? आता हे लोक कॅमेरे काय याच्या समोर लावणार आहेत, एक इकडे एक इकडे, जसं आमच्या स्टुडिओत लावलेलं आहे. ते उल्लू ॲपवरच्या हॉट वेब सिरीजची शूटिंग सुरू होती की काय तिथे? मग हे ज्यांच्या सोबत होते त्या मुलींनाही विचारून मोकळे झाले. बघा हा मेसेज, म्हणजे म्हणतात कसे, कारण मी त्या मुलींना सुद्धा कॉल केला होता आणि विचारपूस केली की कसं काय झालंय. कपाळावर हात मारून घ्यायचा बाकी ठेवलाय या नेत्यानं. मग पुढच्या चॅट्समध्ये बरंच काही आहे. 11:15ला सुरू झालेला संवाद पहाटे 4:30 पर्यंत सुरू होता. यात आधी थोडं भय, मग थोडी अगतिकता, मग माझं करिअरच संपेल की राव, उद्ध्वस्त होईल सगळं. मग मध्येच कुठेतरी धमकी, मी तुझी SPकडे तक्रार करीन, पोलिसात देईन तुला. तर तो बाबा ठामपणे सांगतो की बिंदास करा पोलीस तक्रार. मग पुन्हा त्याचा बाबापुता करणं, कारण आपलं राजकीय करिअर संपण्याची भीती आहेच. मित्रो, ब्लॅकमेलर 2 कोटीच्या बदल्यात या क्लिप्स या नेत्याला द्यायला तयार होतो. मग नेता बार्गेनिंग करतो आणि 20 लाखांपासून सुरू करून सरतेशेवटी 1 कोटी 70 लाखात सौदा ठरतो.
तर हे थोडे थोडके पैसे नाहीत आपल्यासाठी, म्हणजे तुमच्या आमच्या सारख्यांसाठी. 1 कोटी 70 लाख आयुष्यभराची कमाई आहे. या सगळ्या चॅटमध्ये हे वाचून आपल्या लक्षात येतं. तर तुम्ही म्हणाल या फालतू विषयावर तुम्ही का चवीचवीनं बोलताय, तर मला तुम्हाला सावध करायचं, सावध करायचं. नाही नाही, आमचे प्रेक्षक काय असल्या भानगडीत पडणारे नाही आहेत, पण सावध व्हा या अशा टुकार नेत्यांपासून. कोणाला निवडून देतोय आपण आणि कशाला, खोऱ्यानं पैसा कमवायला आणि त्या गरजेपेक्षा जास्त असणाऱ्या या पैशांमुळं हे नको ते उद्योग करायला. बरं, काळा पैसा, वाममार्गाने कमावलेला पैसा हा कधीही वाईटच. त्या वाईट पैशांना दोष देताना आपण मानवी स्वभावाला पाठीशी घालू शकत नाही बरं का. इंद्रियांचे चोचले पुरवताना हे लोक आपलं सामाजिक भान कसं विसरतात आणि मग हे असले भुरटे ब्लॅकमेलर कसे त्यांचा पार्श्वभाग तेल लावून सुजवतात, याचं जिथं जागतं उदाहरण म्हणजे हे व्हॉट्सअप चॅट्स आहेत. हा नेता कोण, कुठला, कोणत्या मतदारसंघातून निवडून आलाय, याचा पक्ष कोणता, यापेक्षा याची मानसिकता बघा. याने जमावलेल्या काळ्या धनाच्या राशीपुढे याची सामाजिक जाणीव हरवली आहे का, असे प्रश्न निश्चितच निर्माण होतात. या सगळ्या चॅट्समध्ये मला खटकलेला म्हणा किंवा मला चक्रावणारा एक उल्लेख आहे बघा. आता यांच्यात जो सौदा ठरतो तेव्हा त्याने आकडा सांगितल्यानंतर हा नेता म्हणतो की अरे बापरे, एवढी मोठी रक्कम, माझं तर तेवढं इन्कमही नाही. आता तो ब्लॅकमेलर सांगतो त्यांना की तुमचं इन्कम किती आहे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. मग हा बाबा परत मला एक सांग, तू व्हिडिओ क्लिप काढले याचा अर्थ तू माझ्या जवळचाच आहेस, कारण तिथे कोणाची यायची हिंमत होऊ शकत नाही आणि ती तू तिथे पोचलाय आणि तू सांगत आहे 7-8 महिने झाले तू शूट करत आहेस. मग पुन्हा कॉल्स, मग तो म्हणतो साहेब मी तुमच्यासोबत साधे कॉलवर बोलू नाही शकत आणि तुम्ही मला व्हिडिओ कॉल करतात. साहेब तुम्हाला वस्तू पाहिजे की नाही, तुम्ही जर चौकशी करणार तर मी काही करू शकणार नाही. मग नेते म्हणतात ठीक आहे, मनामध्ये आले मी तर तुला विचारले, पुढे काय करायचे ते सांगा, असं तो बोलतोय. एक लक्षात घे, मी तसा व्यक्ती नाही आहे. तू जर माझ्या जवळचा असेल तर तुला सांगायची काही गरज नाही मी कसा आहे ते. मी विनाकारण साहेबांचे ऐकून तिथे आलो, मी विनाकारण साहेबांचे ऐकून तिथे आलो. साहेब कोण? तिथे आता जातसुद्धा नाही, कितीतरी दिवस झाले. हो, तुम्ही आता जात नाही, पण त्याला काय उपयोग? आणि तुम्ही साहेबांसोबत आले बरोबर आहे, मग तुम्ही एक ना एक दोन दिवस नाही तर किंवा 8 दिवस नाही तर एक महिनानंतर तुम्ही बंद केले असते ना, पण तुम्ही 1 वर्ष झाले येत गेले.
खूप मोठी चूक झाली बाबा, यापुढे नाही होणार. मला कशाला सांगताय, ब्लॅकमेलर म्हणतोय. पुढे काय करायचे ते सांगा. 1 वाजेपासून आपल्यासोबत चॅटिंग करत आहे, 4 वाजत आहेत आता. आपण भेटूया, तुम्ही सांगा, मी येतो. आज उद्या केव्हा पण तुम्ही सांगा, आपण जर भेटलो तर बरे होईल, साहेब म्हणतायत. मग हे ब्लॅकमेलर म्हणतात, नाही साहेब, मी तुम्हाला माझे म्हणणे सांगितले, तुम्ही विचार करा आणि मला उद्या सांगा. तो म्हणतो, उद्या कशाला, मी तुला 20 देतो, सांग कुठे येऊन देऊ. साहेब नाही होणार, ब्लॅकमेलर म्हणतो. आता हे सगळं सुरू आहे, त्यांचं चॅटिंग आहे, मध्येच ते कॉल करतायत, मग ते त्यांचं काहीतरी देणं घेणं ठरतंय. मग दीड दीड करता करता 20 वरून 50, 50 वरून 70, 1 करोड, मग 1 करोड 50 लाख, शेवटी 1 करोड 70 वर तो सौदा ठरलेला आहे. आता त्यात हे नेते जे आहेत ते म्हणतात यापुढे होणार नाही, पलमे तोला पलमे मासा, असं हे सगळं चॅटिंग आहे. यात नेता म्हणतो, झक मारली, चुकून साहेबांचं ऐकून इथं आलो, तिथं आता जात सुद्धा नाही, काही दिवस झाले. चमायला या रंगेल आणि रगेल नेत्याला याच्या साहेबांना सांगितलं की जात जाय जरा तिकडं, बरं असतंय. आणि हे बेनं इथं यायला लागलं. मग याला हे उपदेश देणारा साहेब कोण? साहेबांनंच याचा गेम तर नाही केला ना? कसं आहे ना, शेरलॉक होम्स किंवा बाबूराव अर्नाळकरांच्या रहस्य कथांचा फील येतो या घटनांमधून. काही नाही मित्रो, दृष्ट लागली आपल्या महाराष्ट्राला, दृष्ट लागली. 2019 पासून या राज्याचे ग्रहच फिरलेले दिसत आहेत मला. नको नको ते पाहावं लागतंय, नको नको ते. त्यातलाच हा देखील एक ट्रेलर होता सिनेमाचा. हे असले बदफैली नेता लोक महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षात भरलेले आहेत, इक्का दुक्का. यांची ही पिढी संपेपर्यंत, म्हणजे ही जी काही नसल आहे ना, ही संपेपर्यंत, नवा स्टॉक येईपर्यंत राजकारणात आपली सुटका नाही आहे. किमान सावध व्हायला हवं म्हणून हा शब्द प्रपंच होता. बाकी कोणाच्या भावना दुखावणं, बदनामी करणं हा आमचा हेतू नाही. हा जो कोणी नेता असेल त्याचे पैसे त्याला लखलाभ, त्याचे उद्योग त्याला लखलाभ, एक नाही 4 किंवा 3 पेनड्राईव्ह भरून जे काय आहे त्यांचे त्यांचे हे सगळे खेळ आहेत, ते खेळत राहोत. फक्त ते असे चव्हाट्यावर आले की मग त्याच्यावर चर्चा होतात. पण सामान्य जनतेनं याकडे कसं पाहायला हवं याकडे आपण खास करून लक्ष देणं गरजेचं आहे. एक राजकीय विश्लेषक म्हणा किंवा विवेचन करणारे म्हणा किंवा काही आमचे जे काही फॉलोअर्स आहेत जे आमच्या मतांची किंमत करतात, आमच्या मतांना काहीतरी त्यांच्या लेखी किंमत आहे, त्यांना तरी किमान आम्हाला सावध करणं गरजेचं वाटतं, म्हणून हा व्हिडिओ होता. याच्यात कुठलीच राजकीय मूल्य नव्हती, कुठलंही वैचारिक मूल्य नव्हतं, काहीही नव्हतं, तरीही हा असा व्हिडिओ मी केला आहे, पहिल्यांदा केला आहे आपल्या चॅनलवरून. हे असले चॅट्स दाखवलेत तुम्हाला, त्यामागचा माझा हेतू समजून घ्या. महाराष्ट्राला लागलेली जी काही कीड आहे, हे असे ब्लॅकमेलर जे निर्माण झालेले आहेत, लोकांच्या घरात घुसतात, लोकांच्या बेडरूमपर्यंत जातात आणि हे लोकही आपली स्वतःची घरं, आपले बेडरूम हे सोडून भलत्याच ठिकाणी जाऊन जर चद्दर पलटवाले धंदे करत असतील तर त्यांच्या नशिबी हेच येणार आहे. का हे धंदे करतात? हा जो अवास्तव जमा झालेला काळा पैसा जो आहे तो इथेच नेऊन घालायचा असतो का यांना? इथेच उडवायचा असतो का? अहो, महाराष्ट्रात असे कित्येक पाडे आहेत, तर आम्ही काही पाड्यांवर जातो, एक एक पैशासाठी तिकडं झगडावं लागतंय. बऱ्याच गोष्टी करण्यासारख्या आहेत. काळा पैसा जास्त झालाय ना, तर तो पैसा घेऊन या, आपण मिळून तिथे काम करू, हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करू. हे फालतू उद्योग बंद करा. तुमची शोभा होते आणि त्यासोबत अख्ख्या महाराष्ट्राची शोभा होते. आता हे जे काही सोशल मीडिया ट्विटरवर गाजणारं जे प्रकरण आहे, मला वाटलं की हे आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचायला हवं, आपल्या प्रेक्षकांना सजग करायला हवं, सावध करायला हवं, म्हणून हे सगळं तुमच्यासमोर मांडलंय. तुम्हाला यावर नेमकं काय वाटतंय हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.